मंठा police ठाणे हद्दीमध्ये अवैध धंद्यावर कारवाईसाठी विशेष मोहीम राबवून मौजे तुकारामनगर येथे मंठा ते उस्पत रोडवरील दुर्गा हॉटेलच्या समोरील जागेवर काही इसम गोलाकार बसून सदर जागेत पत्त्यावर पैसे लावून झन्ना मन्ना नावाचा जुगाराचा खेळ खेळत असताना अली कुरेशी, विठ्ठल तळेकर, सुनील जाधव, मांगीलाल राठोड, पांडुरंग मोरे, राहुल चव्हाण, संतोष पंढरे, सचिन खरात, अनिल मुळे, राजेश दहिवाळ या सदरील आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेऊन यांच्याकडून एकूण 49,100 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला असून यांच्या विरुद्ध महाराष्ट्र जुगार कायद्याप्रमाणे कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई उपविभागीय police अधिकारी परतूर, police निरीक्षक श्री रवींद्र निकाळजे, police ठाणे मंठा यांच्या मार्गदर्शनाखाली police ठाणे मंठ्याचे सहाय्यक police निरीक्षक कैलास भारती व police अंमलदार श्याम गायके, मंगेश चौरे, मनोज काळे, रवी जाधव, पांडुरंग लिंबाळकर, प्रशांत काळे, आसाराम मदने, विजय जुबडे यांनी केली आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.